मंडळी, आज जवळपास पंधरा ते वीस दिवसांनंतर व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे. दिवाळीचे कुठलेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेले नाहीत ना आम्ही तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या, कारण त्या काळामध्ये शेतीची कामं होती आणि त्या गडबडीत ना मला व्हिडिओ बनवायला मिळाले ना काही छोट्या छोट्या क्लिप्स रेकॉर्ड केल्या त्या एडिट करायला मिळाल्या आणि दिवाळी संपल्यानंतर दिवाळीचा व्हिडिओ अपलोड करण्यात काहीही अर्थ नव्हता. माझ्या मागे अजून कंदील दिवाळीचा काढलेला नाहीये, कारण उद्या आहे कार्तिकी एकादशी आणि परवा आमच्याकडे तुळशीचं लग्न असेल, तर तुळशीच्या लग्नाच्या नंतर आमच्याकडे कंदील उतरवला जातो. पण यंदा असं वाटतंय की कंदील तुळशीच्या लग्नासाठी नाही तर पावसाचा आनंद घेण्यासाठी म्हणून थांबलाय.
त्यांच्याकडं.
ई आवर. नवरा नवरी मग ते हे कुठं आहे? कापड नाही लावलंस?
हे काय नवरा नवरी
मग ते हे पानाचे कोण आहे?
कोकणात करवली. हा करवला आला, करवला मांगा आला. कुठं चाललं?
बसलं तर बसतील पण.
घरात बसा म्हणा, तुम्हाला घरात
आमची नवरी सजली आहे, लग्न घर सजलंय. आता वाट बघतोय वऱ्हाडी मंडळी येण्याची. आमचं घर यंदा सगळ्यांच्या शेवटी आहे, तर त्यामुळे थोडासा उशीर होणार आहे. आता बघूया ते किती वाजता येतात आणि मग लग्न लावू. तुम्हाला मी त्याआधी एकूण डेकोरेशन कसं केलंय ते दाखवते.
कधी चालू?
होय की नाही?
साली वहिनी आहे, मनीषा काकी आहे, मम्मी आहे, काकी आहे, आई आहे.
पावसामुळे पण इकडे जायचं म्हणून मग ह्यांनी फोन लावला
हा वहिनी.
स्वप्नाली.
मग काकीची मंडळी बोलते.
घंटा ठेवली ना.
होय, आली आहे तिला हॅलो हॅलो.
हम्म.
औषधवाला घरात गेलाय.
तुला नाही भेटले काका काका काका
ते इथेच नाही
जात आहे
केशव काका मिळू दे.
चप्पल
गेला बघ. मी म्हटलं उद्या केला काय.
आवाज
आला होता का?
नाही.
दाबोजा.
नाही धुतलेलं माणसं.
काढ दोघांचं तिघांचं काढ ते थैला बाय. हा ये अजून अरे दोघांचं आहे अजून राहिलेला.
लावा ये लावा बार एक तरी.
कुठे चला अजून टाइम आहे.
हा
मला शेंडल नाही आणली. कुठे कुठे
याला जेवण जेवलंस कुठे?
नाही काय नाही.
कोमल कुठून जाणार नाही मी कोमल आहे.
कुठे चला आणतोय.
हा.
हे मम्मीनं इथं भाताचं चीम पेटवलंय. दिवाळीतून जी भात कापणी केली त्यानंतर भात झोडपणी केली, तर आता मम्मी ते सगळं भात पाखडतीये. म्हणजे जसे आपण तांदूळातून गोटे बाजूला करतो, भात तांदूळ पाखडून, तर तसं भातही पाखडावं लागतं, म्हणजे त्याच्यातून चीम बाजूला होतं. आता चीम म्हणजे भाताची टरफलं तर दिसतात पण आतमध्ये गोटा नसतो, म्हणजे तांदूळ नसतो. तर अशा टरफलांचा काहीच उपयोग नसतो, त्याला आमच्याकडे चीम असं म्हणतात. तर तेच चीम आता मम्मीने बऱ्यापैकी पाखडलंय. अजून बरीच मोटकी बाजूला अजून बरीच मोटकी बाकी आहेत, तर थोडं थोडं रोज ती साफ करतीये. तर हे चीम तिने पेटवलंय आणि पिनाला आणलं इथे फिरायला.
काही जणांना प्रश्न पडत असेल, पिण्या एक गावठी मांजर आहे, तुम्ही त्याला बांधून का ठेवता? पण गणपतीच्या दरम्यान एक दीड महिना पिण्या खूप आजारी होता. तो घरातून बाहेर गेलेला रात्रीचा आणि दोन रात्र तो घराबाहेरच होता. तिथे त्याने काहीतरी खाल्लेलं असं की ज्यामुळे त्याला पॉयझनिंग झालेलं, त्याच्या पूर्ण शरीरात विष पसरलं होतं. डॉक्टर बोलवून घरीच ट्रीटमेंट केली त्याची, कारण त्याला कुठे हॉस्पिटलमध्ये नेऊन ॲडमिट करणं पॉसिबल नव्हतं, कारण तो तिथे किती राहिला असता हे पण होतं. आणि तो तसा मुळात भित्रा आहे, जरी बोका असला तरी भित्रा आहे, तर त्यामुळे आम्ही घरातच त्याची ट्रीटमेंट केली होती. त्यामुळे त्याच्या स्वातंत्र्यापेक्षा सध्या त्याची सुरक्षा महत्त्वाची आहे, कारण आमच्याकडे बिबट्या आत्ता सर्रास दुपारचा पण दिसायला लागला आहे. आणि या दिवाळीत ना आम्ही एक घरी नवीन वस्तू घेतली. आमच्या घरी फ्रीज नव्हता, तुम्हाला कधीच घरी फ्रीज दिसला नसेल. तर मम्मीचं पण म्हणणं होतं की गरज नाही आहे, पण आम्हाला पण वाटायचं की असावी आपल्या घरात वस्तू, कधी गरज पडेल सांगता येत नाही. तर ह्या दिवाळीत आम्ही तो घेतला. तर त्याच्या पूजेचा व्हिडिओ मी इथे ॲड करते आहे. दिवाळीत कुठलेच व्हिडिओ केले नाहीत, कारण एकतर ना भात कापणीतून वेळ मिळत नव्हता आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना जरी व्हिडिओ काही केले असते तर ते एडिट करण्याची पण ताकद राहायची नाही. पण ती क्लिप मी इथे जोडते आहे, कारण ती मेमरी आहे जी सेव्ह होऊन राहायला हवी.
उठतच नाही, त्याच्यावर दिसतच नाही.
अगं तर लालच कलर आहे ना. तो व्हिडिओ दाखवणार आहे.
ये.
मी कशाला?
अरे तुला.
इथेच थांबवते हा व्हिडिओ. I hope तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल. बऱ्याच दिवसांनंतर, रादर दॅन एका महिन्याभराने जवळपास मी एक व्हिडिओ चॅनलवर अपलोड करते आहे. आणि तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गैरहजेरीबद्दल सगळ्यांची मनापासून माफी मागते. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री Gurudev Datta. Bye and also bye from Pinya and our little Digya. Bye bye.